नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळ झालेली आणि आता मी घासतोय गाईस, देवांना आंघोळ घालतोय आणि इथं चालू आहे पुष्पा मूवी. मम्मी करते काम. खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय गाईस आपला. तर चला देवाला आंघोळ वगैरे घालू, मग आपल्याला शॉपमध्ये जायचं. मग आपण गाईस Prozon Mall ला पण जाऊ, विचारून बघू मम्मीला जर गेले तर. तर गाईस देवाला आंघोळ घातलेले मी, हे बघा मस्त सगळे देव घासून आंघोळ घातलेली आहे. आणि आता समोर जाऊ गाईस, समोर चालू आहे जेवणाची तयारी. मम्मी पण, पप्पा, नंदामी, भैयाचं जेवण झालेलं आहे. इथं मूवी चालू आहे. चला जेवण वगैरे करू, मस्त काळ्या मसाल्याची भाजी. तर काय जेवण वगैरे झालेलं आहे सगळं आणि सगळेजण रेडी आता दुकानात जाण्यासाठी, कारण की काय डिसेंबरमध्ये क्रिसमस असतं, त्यामुळं शॉपमध्ये खूप गर्दी आहे. गर्दी म्हणजे खूप जास्त कपडे आलेले आहे, ते शिवायसाठी आपल्याला जायचं आहे आता शॉपमध्ये. तर काय फायनली पोहोचलेलो आपण शॉपवरती आणि तुम्ही बघू शकता आपली शॉप. खूप जास्त काम आलेलं आहे क्रिसमसचं. हे बघा घागरा शिवणे ते खूप सारे. आणि मम्मी फोन बघू लागलेली गाईस, बघा तुम्ही इतकं काम आलेलं आहे तरी मम्मी फोन बघते. नंदा मम्मी पण आलेली इथं. तर गाईस तुम्ही बघू शकता आम्ही रोज येतो शॉपवर आणि मम्मी असं काम करते गाईस कटिंगचं, पप्पा ओव्हरलॉक करता, नंदा मम्मी तर कधी मधीच येत असते. त्यामुळं गाईस आपले डेली ब्लॉग नाही येत डिसेंबरमध्ये. डिसेंबरमध्ये म्हणजे जेव्हा काम असलं तेव्हा ब्लॉग नसते येत आपले, आणि ज्या दिवशी ब्लॉग नाही आलं त्या दिवशी कॉमेडी व्हिडिओ येते, शॉर्ट ब्लॉग येते, नाही तर मग शॉर्ट्स येतात. बाकी दिवस काही शॉपमध्ये कामाला असतो आपण. आता संध्याकाळचे वाजलेले 5 आणि सगळेजण बघा कशी काम करते. आणि आपल्यासाठी आलेली चहा. दुकानात किती पसारा झाला. आत्ता मी नंदामीला 2 साड्या लावून दिल्या, त्या चहा पिऊन घेऊ. मग आपल्याला मम्मी जायचं आहे का नाही? गाईस प्रोझोन मॉलमध्ये जायचं आपल्याला. डेकोरेशन ते खूप छान केलेलं आहे फिरण्यासाठी. मम्मी मी सगळेजण जाऊ, आम्ही जाऊ ना. सिद्धी तू कर.
विठ्ठल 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 तू कर. विठ्ठल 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 विठ्ठल. हा.
तर गाईस संध्याकाळ झालेली आता. सिद्धीचा व्हिडिओ कॉल चालू आहे इथं.
विठ्ठल माझा माझा माझा.
माझा माझा.
तर गाईज, आता वाजलेले रात्रीचे 9 आणि आपल्यासोबत खूप मोठा स्कॅम झालेला आहे, कारण की जे आपले टेलर आहे त्यांनी ब्लाऊज 8:30ला सांगता सांगता डायरेक्ट 9 वाजता पाठवलं. आपलं Prozon Mall la जाणं पण Cancel झालेलं आहे. आता चेक करू. आता आता काय करायचं? झाडू मारायला जायचं तिथं मम्मी? झाडू मारायला जावं लागेल गाईज आपल्याला Prozon Mall la. हे बघा, बाहेर किती शांत वातावरण झालेलं आहे. पप्पा म्हणत होते असं आपल्याला झाडू मारायला जावं लागेल. ते बघताय मूवी. आणि हे होतं ते अधुरं ब्लाऊज, ते पण मम्मी कंप्लीट करू लागलेली आता कस्टमरला देण्यासाठी, कारण की गाईज आपल्याकडं क्रिसमसचे खूप सारे कपडे आलेले आहे शिवण्यासाठी, तर ते त्याच्यातलंच एक आहे क्रिसमस फक्त. चला आता आवरा काय. तर गाईज, फायनली कस्टमरचं ऑर्डर रेडी झालेलं आहे आणि आता बघा 10 वाजायला फक्त 10 मिनटं बाकी आहे. आपली शॉप वगैरे पण क्लीन केली आम्ही. पण गाईज, आपलं मेन सर्वात मोठं काम राहिलं Prozon Mall la जायचं गाईज. ते जाऊ द्या आता, काही टेन्शन नाही, उद्या जाऊ आपण. उद्या क्रिसमस आहे, क्रिसमसच्या दिवशी ब्लॉग येणार आहे गाईज आपला हा, तर तुम्हाला दिसून जाईल. हे बघ, इथं ऑर्डर पण रेडी झालेलं आहे आपलं, फक्त कस्टमरचे वेट करत आहे आता. लवकर आल्यावर मग आपण पण घरी जाऊ. बरं झालं लवकर कस्टमर पण येऊन गेला. लाईट बंद करून घेतो. तर काही चला आता घरी जाऊया आपण, कारण की आपला प्लॅन तर फेल झालेला आहे Prozon Mall la जाण्याचा. तर गाईज, घरी आलेलो आहे आणि जेवण वगैरे पण झालेलं आहे. मी करतो ब्लॉगचा एंड. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much watching, bye.